माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या जनसंपर्क अभियान दौऱ्याच्या निमित्तानं बुधवारी आष्टी तालुक्यातील टाकळसिंग येथील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात भीमराव धोंडे यांची घोड्यावरून मिरवणूक काढली, तर सांगवी आष्टी येथे जेसीबीतून फुले उधळत जोरदार स्वागत करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की आष्टी विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी मंगळवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी जनसंपर्क अभियानाअंतर्गत आष्टी तालुक्यातील टाकळसिंग, हिंगणी, सांगवी, आष्टी, खडकत, बळेवाडी, पारगाव, वाळुंज, चिखली गावांचा दौरा करत लोकांच्या भेटी घेऊन संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दौऱ्याच्या निमित्तानं माजी आमदार भीमराव धोंडे यांनी ठिकठिकाणी वाजत गाजत आणि तोफा वाजवून जोरदार स्वागत करण्यात आलं. बुधवारी झालेल्या दौऱ्याच्या निमित्तानं संभाजी जगताप, ॲडव्होकेट मोहनराव खेडकर, भारतीय जनता पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रघुनाथ शिंदे, दत्तात्रय आणेराव, अस्ताक शेख, हादी शेख आणि इतर कार्यकर्ते सोबत होते. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं की टाकळसिंग येथील जनतेनं माझ्यावर खूप प्रेम केलं आहे. माझी घोड्यावर मिरवणूक काढली याचा मला खूप आनंद वाटला. शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीनं शेती करत जादा उत्पन्न घ्यावं. अलीकडच्या काळात शेतकरी फळबागेकडे वळले आहेत. विधानसभा सदस्य असताना मी टाकळसिंग गावात अनेक पाझर तलाव केले आहेत. मतदारांनी कोणत्याही निवडणुकीमध्ये स्वाभिमान विकू नये. लोकांसाठी मी दिल्लीपर्यंत पायी मोर्चा काढला. सांगवी आष्टी गावानं देखील मला अनेक वेळा मोलाचं सहकार्य केलं. उर्वरित विकास करण्यासाठी भविष्यात मला सहकार्य करण्याचं आवाहन भीमराव धोंडे यांनी केलंय. Tejwarta न्यूजसाठी दिगंबर बोडखेसह शेख निसार, आष्टी.